सो अनेक लोकांचे लोन सुरू असतात. सो जेव्हा कोणाचे ऍक्टिव्ह लोन्स आहेत तर मग तेव्हा इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करायला पाहिजेत का नाही?
Good question. So investment हा एक पार्ट आहे आपल्या लाईफमधला आणि त्याच्या अगोदर फायनान्शियल प्लॅनिंग येतं. बऱ्याच लोकांना वाटतं की लोन चालू आहे म्हणजे फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट नाही केली पाहिजे किंवा प्लॅनिंग नाही केलं पाहिजे, तर असं बिलकुल नाहीये. कारण की लोन हा एक तुमच्या लाईफमधला एक भाग आहे, पण तुमच्या लाईफमधल्या प्रायोरिटीज कुठल्या आहेत? ओके, मग तुम्ही लोन असेल तर ऍटलिस्ट इमर्जन्सी फंड पाहिजे की जो तुमचा तीन ते सहा महिन्याचा पाहिजे. त्यामुळे लोन आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट नाही करायची हा बिलकुल समज जो आहे तो चुकीचा आहे. तर इमर्जन्सी फंड पाहिजे, कारण की तुम्ही जर काम नाही करू शकला तर ईएमआय कुठून जाणार आहे? त्यामुळे तीन ते सहा महिन्याचा इमर्जन्सी फंड पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तुमचे इन्शुरन्सेस पाहिजेत, मग तो life insurance, health insurance, accidental insurance. कारण की जर तुम्हाला काही चॅलेंजेस आले तर तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला पुन्हा लोन काढावं लागेल. सो इन्शुरन्सेस असले पाहिजेत आणि मग तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता त्याच्यामध्ये पण काय केलं पाहिजे, तुमचे गोल्स काय आहेत. एक्झाम्पल, तुम्हाला एक वर्षानंतर पैसे लागायचे आहेत, तर एक वर्षासाठी तुम्हाला कोणी लोन देणार नाहीये, तर तुम्हाला सेव्हिंगच करावं लागेल. तर तुमचा तो काही पोर्शन आहे तो त्या गोलसाठी तुम्ही स्टार्ट केला पाहिजे. Then तुमच्या रिटायरमेंट साठी असेल तर अशा पद्धतीनं ते नियोजन केलं पाहिजे. सो इन्व्हेस्टमेंट लोन आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट नाही करायची हा चुकीचा समज आहे जो आपल्याकडे आहे. तो ह्या दोन्ही गोष्टी एकसाथ करता येतात आणि प्रायोरिटीज डिसाईड करून करू शकता. बऱ्याच वेळा आपल्याला लोनचे रेट काय चालू आहेत ते माहीत नसतात, त्यावेळी एक कन्सल्टंट किंवा प्लॅनर किंवा तुम्ही चेक करत राहा. दर दोन वर्षांना व्याजदर चेंज होतात, बऱ्याच वेळा आपल्याकडून ते चेक केले जात नाहीत. आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूशन ज्या आहेत, ज्या तुमच्यासाठी नाही बसलेल्या, त्या त्यांच्या प्रॉफिटसाठी बसलेल्या आहेत. तो इन्शुअर करा की तो तुमच्या फायद्यासाठी कसं करता येऊ शकेल. तो लोनचे रेट चेंज होतात, त्यावेळी तुम्हाला त्याचंही प्लॅनिंग करावं लागेल, ते कशा पद्धतीने रिपेमेंट केलं जातं. त्यानंतर तुमचा इन्कम वाढतो. दोन वर्षापूर्वी जो इन्कम होता तो आता नाहीये, पण तुमचा ईएमआय सेम असतो. मग त्यात आलेले सरप्लस पैशाचं काय करू शकता. सो अशा पद्धतीनं फायनान्शियल प्लॅनिंग मस्ट आहे एनी काइंड ऑफ डिसिजन घेत असताना. Thank you.